चल बाई, दादा बाबा कवाचा गेला, अजून काय आहे ना? आमंत्रण द्यायला गेला आणि सकाळचं गेला, अजून आहे ना. मी आवरून बसले केव्हाचे. हां, मा मैत्रिणीला सांगतो आणि किती जणांना सांगतो आणि किती नाही. त्या मा मैत्रिणीला सांगितलं म्हणजे बरं होईल. ती शांती माझी लई पहिल्यापासून मैत्रीण का आम्ही लहानपणी एकत्रच खेळायचो, एकत्रच राहायचो. हं, तिचं माझी मैत्रीण शांती, पण तिचं लग्न अगोदर झालं, पण महापणे मला लई शिकवलं म्हणून मी लग्न लेट केलं. मग आता मग मला पहिल्यांदाच आता या अं, डोळ्याचा कार्यक्रम आहे, सातवा महिना चालू आहे. मला एक तर लई तकलीफ होऊ राहिली. तर मा बाप आलाय, मी मा संगत जाते निघून. आता मी नाही थांबणार इकडं, कारण या दादा बाबाचं अजिबात लक्ष नाही माव. हा, आज सारे सकाळचं गेलाय सांगायला, तर आजूक येतोय. मग अख्खं गाव बोलितो का काय मा बोकांडी बसायला काय माहिती. हं, ती मग माझ्या मैत्रीण बोलावलं ना, बास झालं. हं, बसले मेकअप करून बसले.
सुंदरे झाले बरं का, सगळ्याला आवाज देऊन आलो आता.
आता आले काय?
हा, आता आलो सगळ्याला आवाज, तुझ्या मैत्रिणीला दिले शांतीला आवाज, त्या किरणलाही दिले.
मा मा मैत्रिणी दिला ना?
हा हा, सगळ्याला दिले.
तुम्ही सारे सकाळचे गेले गावात का पेत बसले होते का काय?
नाही नाही, आज नाही ती आता आता दोन तीन वर्ष झाली लग्नाला.
अहो काही लाज लाज जरा. हा
दोन तीन वर्ष झाली लग्नाला, आता इकून तिकून आपलं बरं झालंय. हा, आता हे डोळ्यात जेवण झालं का मग मग काय डोक्याला ताण नाही मावाले.
हा बरोबर आहे, पण मला इतका त्रास हो राहिला आता. हा
हा, झालं झालं, आता कार्यक्रम उरला का मग जाय बाबा बापा संग तू वाटलं.
अहो मी तुम्हाला सांगते, आता एक जेवणाचा डोळा डोळ्याचा कार्यक्रम झाला का मी महाप्रसंग निघून जाते माहेरी.
हा, चालेल चालेल, म्हणजे मी तरी म- मोकळा राहीन.
हा, तुला इकडे दारू प्यायला गल्ल्यात मध्ये उड्या मारायला
नाही नाही, तसं नाही करणार, आता पोराची काळजी पाहिजे ना.
ना आलाय का तो पार बावला नुकसान करू तुझे ना, पार त्रास होऊ राहिला मला.
पोराची काय ना बरं का.
अहो मी काय माहिती तुम्ही काय करू राहिले आता, बसू काल राहिले.
काय आता मग बसत आता पा चालू चालू थकलो, एवढ्या आवाज ना देऊ देऊ.
अहो आता पाहुणे येतील, रावळे येतील.
येऊ द्या पाहुणे बिवणे आले का लगेच आम्ही लगेच अं, कार्यक्रमाला सुरुवात करू टाकू का?
हा ना, तुम्ही तुम्ही चांगलेच कार्यक्रम केले.
हा, म्हणजे काय ताण नाही राहणार आता. एवढ्या दिवसातून दोन तीन वर्षातून लग्न झालंय, आताशी पोरवाल झालंय, मग आनंदाचा दिवस आहे ना.
हा ना, बरोबर आहे तुम्हाला. अहो काय करायची लाज जरा, इकडून तिकडून राहिले कमी कमी आता सातवा महिना आहे.
काय? हा हा.
हा का बाय माणसाने तुझं बुकतच राहत्या सारखे.
नाही नाही, पण आनंदाचा दिवस आहे ना, असं कसं म्हणता येईल?
आता पाहुणे रावळे म्हणे नका बुक जरा घरचे, तोंडाला आडावा घाला घरचा, नाही तर बोळा घाला.
नाही नाही, तर पाहुणे राहिले. बरं बरं, ठीक आहे चाल. नाही नाही, आता तोच ऐकावं लागल इडून पुढे पोर स्वार झालं म्हणजे मग तोच ऐकावं लागत आहे ना.
तर मला काय त्रास आहे, काय वेळ चालू आहे माझ्या जीवाला माहिती.
हा, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
हा तू झाला टोकर मोकळा झाला मोकळा. हा
हा चाल.
चाल बाई, ते मा मैत्रिणीचं सुंदरीचं डोळे जेवण आहे. एक तर मा दोन डोळे जेवण झाले, ती बिचारी ना मा दोन्ही डोळे जेवणाला होती. तिच्या डोळे जेवणाला गेलं नाही तर तिला लय राग येईल, म्हणशील बाई शांती तिच्या दोन्ही पोरांच्या डोळे जेवणाला मी होते आणि तिला एवढ्या दिवसांनी एक तर दिवस गेले. चाल तिला परत राग येईल, मला जावाच लागल, घडीभर जाऊनच येते बाई.
आता माझी मैत्रीण येऊ राहिली तेव्हा दिसतो राहिली मला.
हा.
बरं तुम्ही काय खायला आणले का नाश्ता पाण्याला?
काहीच काळजी न करू, सगळं कंप्लीट करेल.
सुंदरे बाई लय भारी दिसते ग तू.
हा. क- काय ग आताच आली? हा?
अगं बाई तुला सांगते, काय सांग अगं सुंदरे तुला काय सांगू बाई, इतका घरी कामाचा पसारा, पण म्हणले नाही बाई सुंदरीने आमंत्रण दिले, आपल्याला जाणं गरजेचं आहे.
हा. हा.
मा दोन्ही अं, डो- पोरांच्या टायमाला डोळे जेवणाला तू होती.
होते का नव्हते मी सांग बरं मग.
हा म्हणले नाही मग मला आहे ना पहिले जावंच लागेल बाई.
ये आलते ना तुला सांगायला.
हा हा ते आले होते सांगाया, ते म्हण लवकर ये, सगळी तयारी झाली म्हण, ती आवरून बसली.
अगं मी सारे सकाळचे मेकअप करून बसले.
हा ना, कोणत्या पार्लर मध्ये गेलती ग?
या निसर्गाला.
निसर्गाला?
हा.
बाई लय भारी.
कस काय केला ग?
हा लय भारी मेकअप केलाय ग.
हा ना.
हा हा मस्त बाई.
म्हणलं तुला वेळ आहे का नाही अगं शांती, येते का नाही तू?
बरं झालं.
म्हणलं मग जाते, म्हणलं चार रुपये जातील, मग तिकडंच मेकअप करून आले.
हा किती पैसे घेतले बाई?
काय नाही, सहा हजार रुपये दिले त्याला.
सहा हजार?
हा.
बाई मी आता दोन हजारात दिला असता करून.
पण आता असं काय माहिती, आता मला तो नवरा येऊन देतो का नाही.
हा माय मागे अशी गणगण आहे.
मग पाय बरं, एक तो पोरं सोर.
हा हा पोरं मला काहीच करून देते नाही, तुला तर माहिती आहे.
मग बरं आता पाय.
हा आता तुला कळल झाले हो, तुला एवढा दिवस होईल नव्हतं.
हा?
हा तुम्हाला लय रडायची बाई, मा तीन वर्ष झाले अजून मला पोर होईना, अजून पोर होईना.
हा ग.
आता झाले ना, आता तुला कळल.
अगं अगं शांती, तिसऱ्या महिन्यापासून इतका त्रास चालू होईल मला, आता काय सांगा.
हा हा ना, काय?
लय त्रास होऊ राहिला आता, सातवा महिना चालू आहे.
हा
नुसतं इकडे जातं आणि इकडे येतं.
हा अगं सातव्या महिन्यापासून आहे ना.
तवाला असंच व्हायचं का ग?
अगं बाई आता बाय बोलत बसाय टाइम नाही तुला.
सांग ना. नाही, सांग सांग ना.
हा
मला लय त्रास होऊ राहिला ग.
तो नवरा बसेल तिकडे, तुला काय कळत
हो वा, बाहेरचं पाहुण्या माई मैत्रीण मी बोलत आहे वा.
हा हा असं कर, अशी करते का?
नाही.
का ते
नाही कार्यक्रम करून घेऊ आधी.
करू दे कामाला ते अजून ते किरण मावाला क्लासमेट येतोय ना ग
आधी कार्यक्रम कर.
हा का?
शाळेतला नाही का,
हा दाजी.
बर, पाहतो पाहतो त्याला, पाहतो पाहतो.
त्याला सांगेल. हा तुम्ही या. हा जा.
हा.
मेला मोडदा तुझा स्वतःच्या कामाचं काय कामाचं नाही शांती.
हा चांगला नाही सांभाळत का तुला?
हा का असं सांभाळतो नुसता पेतो.
हा बाई
हा पण मी आता इकडं तिकडं सांभाळलं व्यवस्थित म्हणून पथ्य पाणी पाळलं, काय सांगते.
या बाय तुला सांग, तुला सांगते या बाई सुंदरे, तुला लय दिवसांनी राहिले, आता आहे ना दुसरं पोर लवकर नको होऊन दे.
नाही बाई, याच्या या वेळेला कोण ते दुसरून होऊ दे एखादं काल होऊ दे त्याच्यापासून.
हा हा हा
अगं आलाय ना रानकीचा राही रायवाळ.
काय ग?
अगं दिवस पाहिना रात्र पाहिना.
हा
अहो साधं शेणकूर करायला गेलं तरी मागे यायचा.
हा
हा हं?
बाई तरी तुला एवढा दिवसांनी दिवस गेले.
मग आता काय करते मग याचं काय बिदरती राहू राहू याकडेच हाऊस झाली ना आता एवढी.
हा पण जाऊ दे बाई, तुला आनंद नाही झाला का एवढ्या दिवसांनी?
हं? गज आनंद झाला बाई, आता याच हेच सांभाळते, लहानसं मोठं करते.
हा पण आता तुला जास्त दिवसांनी राहिले ना त्याच्यामुळे त्रास होत असेल बाई.
हा
मला तुला सांगते पाचव्या महिन्यापासूनच फिरायचं सारखं, इकडं झालं का इकडं, इकडं झालं का इकडं.
हा.
अशा उलट्या व्हायच्या तुला सांगते, मला अनपाणीच पचत नाही.
मला नुसता श्वास लागू राहिला अगं.
हा का बाई, तुला मुलगाच होईल एखाद्या वेळेस.
हा श्वास. हा काय
हा, कारण ज्यांना पोरं होत्या ना त्यांना असंच उरफाट दम लागत.
म्हणजे उलट होतं का सर?
हा हा.
मग बरं बाई होईल तर झालं तर तो थोडा पहिला मा पेडा घालील.
पोर हा पोरं मागून उलटी करते ना आई बापांना, मग म्हणून आधीच उरफाटा दम चालू होतो.
हा
हा, तुला उरफाटाच दम लागत का?
नाही हो, अजून श्वास लागू जास्त.
हा, तुला मुलगाच होईल, डॉक्टर लोक स्वतःच सांगत आहे.
होईल ना, पण माझ्या संग ये येशील का डिलिव्हरी टाळायला?
नाही बाई, मी काला येतो नवरा राहता.
अगं ये दोन एक दिवस राहत.
आता मानावरा म्हणशील डोळ्याला गेली आणि आता काय तिची डिलिव्हरीच करून येते काय म्हणशील त्या सुंदरीची.
हा अगं काय आणू नको वाटलं तर तू महापौराला काय आणू नको डाग डाग, फक्त संग चाल दोन दिवस.
नाही ए बाई, तू सुखा सुखी वय फक्त, बाकी काही नकोय.
हा.
हा बरोबर का नाही? बरं मग मी काय म्हणते, अं, झालं का मग घेऊ का वाळून तुला?
काय
हा हा
वळ नाही गे, मी काय आणते ऐक ना, आता या डोळ्यावरलं गाणं म्हण एखादं अगं चालते
हा मग येऊ दे ना आता, तो नवरा त्यांना बोलव ना मग, चाल ना आता लवकर.
का हो?
आलो आलो.
बोल दाजी पण तो सगळं ऐकत आहे बाई. आले का?
अगं आता लागला ऐकायला शांती, जेव्हा दिवस गेले तेव्हा त्याला कळालं, नाही तर तेव्हा याच्यावर उडा उडीत उतर द्यायचा.
हा काय? हा ना, हा ते बरोबर आहे बाई.
काय सांगती? अहो घ्या ना करून आता कवर.
हा लगेच ना,
हा
हा
मैत्रिणी गाण्या म्हणते ना तवाले.
आता शांत मानणार माझी मैत्रीण.
हा हा घे, ऐकून घे, ते आधी मैत्रिणी आली.
अहो तुम्ही उभे राहील. हा हा
हा, ऐका ना, ऐक ना सुंदरे,
हा
काय काय हा
का ग तू म्हणा मला हारण ते आण, लिपस्टिकची बाटली आण. या बाय, तुझ्यासाठी मी सत्तर रुपयाची बाटली आणली.
अगं आणली पण आता तो का आता काय उपयोग आहे, आता मेकअप होऊन गेला.
हा आणि तो हार आणला बाई, सेम तसाच मी हार आणलाय तुला तो घालायला.
तो आणलाय का?
हा धर घाल हा ना, जाऊ दे, असू दे, चल.
अगं मानावऱ्याने आणला होता ना अगं. हा
या बाई, नाही तर काय कर माहिती का, हा हा हार आहे ना, हे बाय मा नावाचा.
बरं घाल घाल तो नावाचा तो नावाचा घाल जा. हा घाल.
काय बोलती बाई सुंदरी, पहिल्यापासून तो स्वभाव गेलाच नाही अजून, आहे ना विनोदी.
हा राहू दे राहू दे. कसं काय ग?
हा
हा तुला माहिती ना आपण एकत्र किती खेळलो, किती पोर मागं लागायचे आपल्या का?
हा लय बाई तुला सांगते, ऐकतोय ग बाई.
हा पण तरी आपण घाबरलो कधी पोरायला? हा ऐकते वय तो काय करायचं आता?
का ग साडी लय भारी घेतली डोळ्या जेवणाची.
हा हा मस्त.
का ग हिरवा कलर का नाही घेतला ग सुंदरे?
काय झालंय मला हा कलर पास झाला.
हा हा ना, नाही तसा हाय चांगलाच आहे म्हणा.
हा सांग ना तुला आवडले का?
हा सुंदरे, तो पोट लय आले ग.
हा हा ना लय पोट आलंय ग, सातव्या महिन्यात एवढं पोट आलंय.
हा हा ना हा ना
तो अजून तर आठवा नववा तो तर मग फार असं होतं का काय?
हा ना बाई, तुला खालचं काही दिसायचं नाही.
हा ना काहीच दिसणार नाही काय.
तुला सांगते, पहिल्या पोराच्या टायमाला ना मला असंच झालं होतं.
हा पण खाली पाहायचं काही काम येणार नाही मला.
हा खाली मला काही दिसत नव्हतं.
हा ना
हा
राव नको आता, नका मारू आता, घ्या.
हा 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 बाई.
पुढच्या महिन्यात डबल डबल बसतील ना मला का उभ्यानच?
हा अगं ते होत आहे सगळं बरोबर, तुला कळेल आता हळूहळू.
हा का?
हा बरं मी आहे ना आता बाई.
हा हा
का ग तो घरात तुम्हाला भांडाई दिसा ना बाई.
अगं बाई हा काय ग?
का ग सुंदरे, ताट बीट आण ना मग तुला ववाळाय का आता याच्यातच हळदी कुकू दिले
अगं आता इकडं काय ते ताटत तुटत, आता इकडं आपण लॉन्सला आहे.
मग.
हा लॉन्स आहे का?
हा
बाय, हा कवा बुक केला?
हा सव्वा महिन्याचा असताना तवाच केला बुक मी.
हा का?
हा.
तो म्हातारा आला नाही आला ना आवरणं पाटक्यात जायचं नाही
अहो थोडे थांबा ना घरचे, एवढी अडचण झाली काय?
आता तू तर म्हणत होती जायचंय.
जाणार आहे मी बाप संग.
का ग सुंदर, लॉन्सला किती पैसे दिले मग आता?
हा.
हा जसा जनावरांचा मोठा वाटतो.
अगं मग काय झालं माहिती का, ते जनावर बांधायला लागले मग त्याच्यामध्ये काही कोणी आपल्याला दिले ते ना अकरा हजारामध्ये.
हा हा ना, हा ना.
हा जेवण खावण त्यांच्याकडे सगळं.
पण तरी तो नवरा हौशी आहे, लॉन्सला ठेवला. मा नवऱ्याने तर घरातल्या घरातच केला होता. तू का नव्हती का?
हा मी होते ना पाहायला मग तो आले पण आवाज नाही तर सुरा
आणि मग
आवरा आवरा आवरा.
लय फिरू राहिलं ग.
हा बरं, मी काय म्हणते, चला आता तुला लगे हळदी कुंकू लावून घेते.
बरं काय म्हणते गेला
बाई काय माहिती का, आता आहे ना ताटच लागत होतं, पण आता बरं आहे सुपानी का होईना. धरा दाजी, तुम्ही घ्या वाळून.
हा
हा बरं, मी काय म्हणते, जवळपासच्या बाया बोलायच्या ना, पाच जणी लागत वावळायला.
हा अगं शांती काय झालं माहिती मी कोणालाच सांगितलं नाही, फक्त तुला बोलावले.
ए येडे, सांगायचं ना, एवढ्या दिवसांनी दिवस गेलतो.
अगं बोलावलं असं त्यांना, मग कोणाची नजर कशी कोणाचं काय मग अगं मी एवढी सुंदर असताना आणि या बायाची नजर बिजर लागली मग काय करायची?
हा हा ते बरोबर आहे बाई, एक तर तुला एवढ्या दिवसांनी राहिले.
हा
हा बरे जा चाल.
हा मग त्याच्यापेक्षा म्हटलं माय मैत्री शांतीला बोलून घेते.
हा बरं झालं मला बोला.
मग माझ्या नवऱ्याला पाठवलं नाही तुला बोलवायला?
या बाय, सुखासुखी बाळातीन झाली का मग बोलाव. हा
हा मग त्याला पोर पाहायला बोलील ना.
हा बरं चालेल.
हा
मध्ये गरम होऊ राहिले ग.
बरं मी काय शांती तू तो आलं डा डोळे जेवणाचं ना टायमाला नाही गाणं म्हणली होती ते म्हण ना गे एखादं
हा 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 तो नवऱ्याला येत असेल ना. दाजी तुम्हाला येत नाही डोळे जा?
नाही बाबा मला नाही येत. नाही नाही.
हा नाही येत का? मी म्हणू का?
म्हण ना तू. हा म्हण ना ग.
बर म्हणते म्हणते. एक तर मला ना लय दम लागत आता माय बी.
ते दाजी किती तवाले हातात ए ये ये सांभाळ
हा दाजी जरा.
हा.
हा
कावदार तोंडा.
सुंदरे, तो डोळे जेवण म्हणजे एकच नंबर झालं बाई, इतकं भारी झालं.
हा चांगलं झालं ना.
तुला सांगते, मा डोळे जेवणाच्या टायमाला आहे ना, काच गाणं काच गुण असं मुख्य मुख्यच केलं. तू का नव्हती का ग?
हा होते ना काय
आणि मग पण एकदम मस्त झालं बरं का. बरं मी काय म्हणते, मी सुंदरे, बरं मी जाऊ का आता?
काय हा
मानावर वाट पाहत असेल, पोर माय वाट पाहत असेल.
जाते.
हा जाते मी.
हा आई आई अगं लय दुखू राहिलं, लय त्रास होऊ राहिला ग शांती.
ये बाय, काय ग, काय ग? हा
अरे काय झालं इतक्यात?
काय आई हा बाबा
काय झालं इतक्यात?
दाजी काय झालं?
हा दवाखान्यात चालते काय?
हा
लय कस तरी तो
हा लगेच होती काय?
हा य- हा? सा-
बाबो ए बाई शांती पाय ग.
लगेच होती, सात दिवस महिन्यात होती काय? हा, हिच्या बापा बरोबर द्या काढून,
काय
हिच्या बापा बरोबर द्या काढून.
अगं लय दुखू राहिलं.
हा,
दाजी थांबा दोन मिनिटं, तुम्हाला बाय माणसाचं कळत नाही.
बर बर, पाहून घे.
सुंदरे काय होतं तुला?
अगं या कुसाला लय दुखू राहिलं.
असं इकून इकून फिरत आहे का?
फिरत आहे.
हा बाय दाजी बाळापणाचं दुखू राहिलं वाटतं हा तिचा बाप येले का?
हा, मग ते तिच्या बापा बरोबर काढून द्या, बापा बरोबर.
सुंदरे तो म्हातारा येले का?
हा, येईल.
यायला ग तिकडे झाडाखाली बसले.
हा खावा बाया मग डोळ्या जेवणाला आणायचं तिला काला माराया बसून ठेवलं.
अगं म्हातारा माणूस आहे, त्याला चालत नाही जेवण.
मग जाते का मग तू?
हा
मी जाते
हा बर थांब
हा, जा जा.
बापा संग.
थांब थांब, ते व- वटी भरून घेते.
बर बर ग दे.
हा धर दाजी आणायचे.
थांब थांब.
हा
हा ते- आ- ते- तिला नाही, व- वटी घे, वटी भरून घे.
काय कुठं
इ- इकडे इकडे अगा सुंदरे, तुला पहिलाच टाइम आहे, तुला काही कळत नाही.
मला नाही ग त्यातलं आलं आलं घेतलं सासू काय करते.
हा बाई कोणा मेल्याची दिष्ट नाही लागू ग, सुखासुखी वाहू दे ग बाई. एवढ्या दिवसांनी झालंय तिला. या बाय वटी ना ही सोडायची नाही, डायरेक्ट तो बापाच्या घरी गेली का तिलाच वटी सोड बर का.
हा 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 निघा त्याचं अजून
हा आता चमका राहिले का निघा ते निघा. एखाद्या वेळेस आहे ना काही काही ना सातव्या महिन्यात होते.
होत्या.
हा तो एका टाइम सातव्याच महिन्यातलं पोट दुखत असेल. तू आता काय कर दाजी, हिला लगेच काढून द्या बर का.
हा, लगेच काढून घेऊ. चला चला चला, धरू लागा जा.
हा तुमचे ते काम काम धंदे राहू द्या आणि लगेच काढून द्या एखाद्या वेळेस.
हा, धरू लागा, धरू लागा, जुड राय.
हा हा हा
सीजर होतं का काय? सीजर होत.
काय हा डॉक्टरच्या याच्यावर आता डॉक्टर शिजर करतो.
ते पाहू डॉक्टर काय सांगू त्याच्यानंतर.
हे बाय तो जर चांगला कामधंदा करेल असेल नऊ महिने करेल एक चांगला.
अगं मी पाच महिना परत चांगलं करीत.
काय सुंदरे तू जर चांगलं करीत असतील ना तर मग काय प्रॉब्लेम नाहीये.
हा. अगं मी ना पाच महिने परत चांगलं करीत होते कामधंदा.
काय हा मग हालत चालत होती ना मग नाही तो शिजर व्हायचं.
हा, पण डॉक्टर का तपासायला गेले, डॉक्टर पण तुम्ही अजून करताय का?
हा हा
पण डॉक्टर पण आता करू नका म्हणा, बंद व्हा.
हा का बंद कर.
हा, मग काम करायचं बंद केलं ब्या.
अगं येडे पहिल्या महिन्यापासूनच तो हालचाल करायला नव्हती लागत तुला, एवढ्या दिवसांनी राहिले तर. बरं या बाय आता आहे ना टाइमपास.
अगं काय बाय बा त्या करीत राहा, सारखं सारखं करीत राहा, म्हणजे आता पायाचा व्यायाम होतो शरीराचा, म्हणजे डिलिव्हरी तकलीफ होत नाही.
हा ते बरोबर आहे पण हा ते बरोबर आहे पण तू
पण मी पाच महिन्यापर्यंत चांगलं करीत राहिले अगं.
हा ना पण ते कसं आहे आता तुला एवढ्या दिवसांनी राहिले म्हणून म्हणले तो बेड रेस्ट घ्यायचा होता.
हा
हा पण जाऊ दे आता बाय अं, झालं गेलं आता. आता देवाला देवा माय मैत्रिणीचं चांगलं होऊ दे.
चला, तिचा बाबा आला.
बरं मी काय आता चाल तू
हा
हा हा हा, बर बर बर.
माप परत ते पोहोचू चाल टॉप अरे बंद कर, पर मला जायची वाट लावू यायचं.
हा
आता तुम्हाला मापापर्यंत तरी नेऊ घाल ना.
हा बरं मी काय म्हणते दाजी गाडी
हा
हा, आहे आहे, गाडी बाहेर आहे, बाहेर आहे.
बिडी आणली हा तो बा म्हातारीने गाडी आणली. हा चाल बाई, एक तर कसं आहे बाईच्या जातीचं आहे ना लय नावा जन्म होते ग बाई.
आणले.
हळूहळू दाजी दारा
अहो दारा.
हा हा हा.
बाई तो नवरा लईच गाय आहे ग.
हा
हा बाई लय कठीण ग सुंदरे, तो लईच पोट आलं बाई, पण मा नव्हतं बरं तेवढं. हळूहळू चाल बरं का सुंदरे.
सुंदरे पडशील बा.
लय पाय ताणू चालावं लागू राहिले.
नाही बाई, तुला आहे ना जुळेच पोरं होणार आहे सुंदरे.
ये बाई, इकडे एकाने जीव काढ, तुमचा जीव नको नको झाला ना सोबत दोन हा.
डॉक्टरनी तपासल्यावर काय सांगितलं ग?
इकडं पाय कसं काय उतरायला, नाही तर खालवर पाय पडायचा, नाही तर इकडंच पडायचं मावाला.
हा, हळूच उतर बाय. नाही नाही, हळूच उतर. काय?
एवढा दिवस जीव लावला तर काय उपयोग होईल?
नाही नाही, काही नाही, हळूहळू चाल, हळूहळू चाल.
हा, लोकांच्या बाय लय जपात्या बाई.
हा, तो काळजीच नाही घेतली आवर, तुला कळत नव्हतं का एवढ्या दिवसांनी? चल हळूहळू चाल, या बाई गाडी इकडे चल.
हा.
बस.